Smart Ahmednagar News.
पडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद जाकीरभाई, ज्यांच्यामुळे पडेगाव येथील खूप अशा सामान्य व गरीब लोकांना ज्यांचं पक्क्या घराचं स्वप्न ते जाकीरभाईमुळे पूर्ण झालेले आहेत. सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ओ देणारे जाकीरभाई प्रत्येक वेळेस दवाखान्याचं काम असो व अन्य अजून काही, प्रत्येक वेळेस सर्वात अगोदर हजर असतात. तसेच आज पुन्हा एकदा त्यांच्या वारंवार केलेल्या पाठपुराव्याने पडेगाव येथील रहिवासी शेख अनिस यांचं घरकुल मंजूर झालं. त्यांचं पक्क्या घराचं स्वप्न लवकर साकार होणार आहे. तसेच आज मनपा वॉर्ड अधिकारी श्री सुरडकर साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून शेख अनिस यांच्या घराचं काम शुभारंभ करण्यात आला. यावेळी लतीफ भैया पटेल, सामाजिक कार्यकर्ते सय्यद जाकीर भाई, सय्यद हारून, अब्बास पटेल, नाझीम भाई, शाकीर भाई, शेख उमर, चंद्रकांत पेहरकर आदी यावेळी उपस्थित होते. तसेच शेख अनिस यांच्यातर्फे सय्यद जाकीरभाई व सर्व उपस्थितांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. प्रतिनिधी इरफान शेख.